Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील पाणी पुरवठ्याची पाईपलाईन गेल्या तीन ते चार महिन्यापासून खराब होती व तिथे मोठ्या प्रमाणात पाणीच असल्यामुळं स्थानिक नागरिकांना मोठा त्रास त्याचा सहन करावा लागत होता. याबाबत BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE news चॅनलवर नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी बातमी प्रसिद्ध करताच जातेगाव ग्रामपंचायत जागा झाली व बातमीची त्वरित दखल घेऊन पाईपलाईनीचे काम ताबडतोब चालू केलं. जातेगाव येथील पाणी पुरवठ्याची पाईपलाईन गेल्या तीन चार महिन्यापासून लिकेज होती व त्याचे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचल्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास सहन होत होता. याबाबत प्रहार संघटनेने प्रत्यक्ष पाहणी करून ग्रामपंचायतीला उपोषणाचा इशारा दिला व सदरची बातमी BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEने सदरचा विषय चव्हाट्यावर आणला व त्याची दखल घेत जातेगाव ग्रामपंचायतीने लिकेज काढण्याचं काम ताबडतोब चालू केलं. त्यामुळं नागरिकांना दिलासा मिळाला आहे. त्यामुळं शेतकरी संघटनेकडून व नागरिकाकडून चॅनलचे आभार जनतेकडून केले जात आहे, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
आणि तिथं बॅग में क्या है? पाईप मोकळ्या बॅगात करू.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.